मित्रांनो, हे बघा गाडी पलटले पूर्ण, डायरेक्ट खालतीच गेले शेतात.
डोंगराच्या आड लय भारी सजलाय र आमचा श्री मलंगगड.
आकाशाला तो जाऊ.
ए त्या बसशील ए वरती.
ये, वरती बघ. इकडे बघ, किती वरती बघ. ये. कुठे कुठे? इकडे बघ. या थांब परत लय हवा. ये तिकडे बघ, तिकडे लोकं बसले.
या सगळं धबधबा जवळ
हो.
ते अंग धावून जाऊ चिल्ड मध्ये.
हो.
घाम बिम सगळं साफ करू.
<laughs>
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग तर खूप भारी होणार आहे, तर कारण की आज आलो आहे आपण मलंगगडला, म्हणजे शिवलिंग आहे ना ती बघण्यासाठी. कारण की मी मागच्या टायमाला गेलतो ना, तेव्हा मी स्टोरी टाकलेली, म्हणजे अशीच एक रील्स टाकलेली, तर खूप जण विचारत होती शिवलिंग कुठे आहे. तर आज मी तुम्हाला ती दाखवणार आहे ब्लॉगमध्ये कुठे आहे शिवलिंग. तर बघूया किती जण आहेत. सर्व मित्र आहेत आपले, सर्वजण बाईकवरती चालले आहेत. तर हे बघा बाईक तर आलं आहे. हे बघा टायगर आपला. टायगरला घेऊन जाऊ का? पाऊस पडतो म्हणून नाही नेत. पाऊस नसताना तर टायगरला न्यायला काय वाटलं नसतं, पावसात तर पूर्ण भिजणार आहे तो, म्हणून नाही घेऊन चाललो. हे बघा भाविक रेडी ना झाला? रेडी भाविक. तर आम्ही थांबलोय कुणाल आणि साहिलला, ते कधी येतात त्यांना थांबलोय, ते आल्यावर लगेच निघणार आहे आपण. आणि हे बघा टायगर. तर बघूया ना, आधी पण आलाय. हे बघा गेमच खेळतान. चला लवकर, पाऊस आले ना तर अजून जोराने. या गेम प्ले बघूया जी. हे बघा गाईज, काही नर बंद मरतील तुला. कोण आहे समोरचा बंदा?
फास्टर तर खेळतोय सामने मला.
ही नार ना ना खेळताय ना, इज्जत घालवली आम्ही साहेब.
पाणी आल्यावर जायचं काय?
हे चला ना लवकर. म्हणजे हे कबूतर कुठे ठेवला? टायगरला उडे ठेवला टाई. तर मंडळी साहिल आणि कुणाला अजून काही येत नाही. पाऊस तर थोडा थांबलाय, तर आम्ही तोपर्यंत पेट्रोल टाकायला चाललोय बाईक ना मी. तोपर्यंत आपण पेट्रोल टाकून यावं पहिले.
पहिले पेट्रोल टाकून यायचं.
चला बसू ना.
बस ना, तुला कोण ना बोललो.
चला गणपती बाप्पा मोरया. हे कुणाल आली, हे कुणाल आली तिकडून येताना. चला आपण पहिले यावं. पेट्रोल टाकून तर झालंय आता. तर आता आपण इथून डायरेक्ट मलंगगडला जायचं आहे. बघूया किती जण आहेत, नक्की माहित नाही किती जण आहेत आपल्याला. आम्ही दोघं आहे ते माहित आहे.
मित्रांनो, हे बघा, गाडी पलटले पूर्ण, डायरेक्ट खालतीच गेले शेतात.
भरलेली गाडी आहे.
भरलेली गाडी डायरेक्ट खालती पडले. खतरनाक, डायरेक्ट अशी खालतीच पडले गाडी, म्हणजे पूर्ण भरलेली होती. तिथून रस्ता वाटतं कच्चा आहे, डायरेक्ट खालती. खतरनाक. मंडळी, आम्ही थांबलोय आता इथे, म्हणजे सर्वजण एकत्र आलेत. हे बघा, चला रे लवकर, पाऊस यायच्या आधी. आमच्या वसुद ये चल क्या, चला रे, या लवकर. गाड्या येतात पायथ्यावरून. काही वडापाव खातोय, वडापाव. इथे दोन ते दरवेळच आहे ना, दोन वडापाव, दोन द्या, दोन अजून. गरमागरम वडापाव, भूक लागलेली आहे म्हणा. सकाळपासून दोन वडापाव घालतो अजून एक. ते जेरू जे
काय?
पकड पकड वडापाव.
जतीन.
का हे साहिल तुला, हे साहिल वडापाव, साहिल जवळपास कुणा तुला नको, ये दोघांना वडापाव नको, आता मी घेतो. नको तो बोलत, मी खाताव, येताना पण खाताव बरं ते.
डोंगराच्या आड लय भारी सजलाय र आमचा श्री मलंगगड.
आलोय आता आम्ही वरती, लयच पब्लिक आहे, जागाच नाही तो इकडे बघ, जागा पण नरली बाई. हे कोला जागा ना रे, इथे जागा ना बाई. जा जा जा. लवकर कर लवकर. ये अंश किसको लाया इसने? गाडी अटकली भाई, गाईस गाडी अटकली आमची, निघतच ना. केस रा मागे यायचा लागले तर या पुढे घेस ते जेलट टाकून आईला ठोकली. ते थांबा रे, हे कुठे ते मला टाकून भाविक हे जागा.
डोंगराच्या आड लय भारी सजलाय र आमचा श्री मलंग.
विषय बघ कसला वाटत, पाणी बघ ना कसला इथे वर्ष डोंगरावल्या का गाडी इथेच होता का? हे साईडला बघा मित्रांनो, पाणी बघ कसं चाललंय खाली. चला आपण जाऊ आता पुढे. केसा भेटला केव्हा धबधबा. गाईज एंट्रीला पैसे घेत होते 5-5 रुपये. माझे मला सरला तुम्हाला आता 5-5 रुपये भरावं लागलं असतं.
ये ब्लॉग पाहिजे आता तू.
कुणाल ये चपला, ये स्टार्टिंगला चपला लागले ना भाई. वाटते जसं ना लई वरती आताच शिवता त्याला यायचं ना जाई येऊ नका.
तुझं आले तू दर्शन आम्ही.
का तुम्ही जाम चढशील तू, चार पावला चढशील ना सांगशील आहे ग. साला ये दिलीच की वाटेल शेवटी माझ्यावर. गया तू, पकड जल्दी जल्दी पकड, मारेगा मैं भाई. एक मिनिट बघ, पाणी चढेल लवकर, कॅच जे बघला, शाबाश. चल ना, क्यू राय. मित्रांनो, वरती चढतोय जरा, वरती हवा येते, घाम फुटले म्हणा चढता चढता. शिवलिंग बघायचे आहे तुम्हाला, नक्की दाखवणार गाईज.
ही ड्रेसिंग मारते, ही ड्रेसिंग मारते.
ही थकलेली माणसं तिथं सहा जण.
डोंगराच्या आड लय भारी सजलाय र आमचा श्री मलंगगड.
आकाशाला तो जाऊन भिडलाय र.
ए त्या बसशील ए वरती.
ये वरती बघ. ये चला रे, अजून फक्त 15 मिनिटं लागेल, पोचू आपण लवकरच वरती. याल का परत?
या सगळं धबधबा जवळ अंग धावाचा.
दोन हो.
चालते, अंग धावून जाऊ चिल्ड मध्ये.
हो.
घाम बीम सगळं साफ करू.
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
मला उद्या दोर बी राहणार लागतील असं.
ये बघ कसं ये कुणाल दोर घेते का आपल्याला?
हा, ती बोर काहीतरी बोलत होती, जतीन नाव जेवण शंकर ना.
कोण? जाम दे. कोण काय झाला? विषय आड होता. तेव्हा काहीच सबस्क्राईब होते, लाजत होते म्हणून आले नाही वाटत.
ना आता बघ, आता दाखव, आता दाखव.
ते बघा, लाजत होते म्हणून आले नाही.
नानीने हात केले.
नानीने हात केले. चला मित्रांनो, सबस्क्रायबर होते पण लाजत होते, आले नाही. चला बघा मित्रांनो, कुणाल गवली शेट्टी जे भाऊबंधू नको बघता ते पळू नका रे. येवा अजून पुढे पण आहेत.
ये नको
हे बघा
कान में भी निकाल रहा है.
जतीन, मोबाईल ठेव बाबा, मोबाईल ठेव.
का मोबाईल नाही कुठे रे. आधी गायले ही आवरे वरती गायले बघ ना. ही बघ गाय बघा, बघ कसली भारी वाटत. ती वरती चालली अजून.
चला, हे बघ दोन रस्ते आहेत. एक इकडून हा, एक इथून हा. इथून चला.
वाटले.
चला ईशा.
येऊ सरळ चाललं की ते कुठे गेलं मग?
ते गेले ईशा. मित्रांनो, बघ दोन रस्ते आहेत. इथून जंगल मधून चाललोय आता आम्ही.
तिथं माकरा जास्त
कुठं हो राजांना बैल झेल कारा आपला. हे बघा, हे बघा मित्रांनो, इतक्या वरती गाय आली कुठून?
अरे जंगल में इधर रहते हैं पहाड़ पे.
इकडे बघ.
ते कुठे
जे थांबा टाकेल तर झेल कारा माझा.
ये पुरुषी आहे.
चल ना इधर.
गाय आहे, गाय ना मारी का लक्ष्मी आपली.
हा मग जाराव जांभळे ना.
जांभला जामुन का पेड़ है तो जामुन ही रहेगा ना. चल टाकले
मेरा लगा हम आया देखा.
आम. हे काय जंगल आहे, जंगलाच्या काय व्ह्यू आता एक नंबर बघू शकता, एक नंबर व्ह्यू. हा हा तिबा मित्रांनो, शिवलिंग इथे आहे.
व्हिडिओ कारण तिथे ना.
कोणच नाही, फक्त आम्ही चाललो. का हवा येते इथे, एक नंबर व्ह्यू वाटतं काय इथे आलं, एक नंबर. फेक फेक हवा बघ किती आहे.
परत येते बघ.
फेक यो बघ काका हवेने कुठे गेला? यो आला ऑफिस. ये तिकडे जाऊ नका कोणी, डायरेक्ट खालती जाईल. फेक फेक हवाला ये र.
ए रिटर्न
यो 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 चला शिवलिंगी बा. हवा बघ किती आहे. हे चला तिथे जाऊ. वा काय हवा लागतं, थंड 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 हवा.
ये गाय इधर देख पहले सीन.
इथून इतक्या खाली आहे ना, हाय शपथ.
अभी
परलं तू ऑफिस गावणार पण नाट.
उतना दिख नहीं रहे फोन में.
हा लई घालतोय हवा बघा, अख्खा झाड हलत. <laughs> ये आंधी आया है तुफान. लय हवा.
ए जतीन जामुन तो जामुन.
जांभूलचं झाड बघ अख्खा हलत. पडू शूट. जायचं कुठे हवे तिकडे. चला रे जांभूल लोटल. ये गाईज, हे बघा एक नंबर, पूर्ण जन्नत जन्नत. हवा इतकी आहे ना बेकार, असा टूरून जाल. जन्नत में आये. इकडे बघ किती वरती बघ. ये कुठे कुठे इकडे बघ. या थांब परत लय हवा. ये तिकडे बघ, तिकडे लोक बसले. <laughs> हे बेकार जन्नत मध्ये आलोय मित्रांनो. काय व्ह्यू आहे, एक नंबर वाटतं, एक नंबर. इथं कोणच नाही, फक्त आम्हीच आलोय. हे बघा लोकेशन नाही ना, एक नंबर आहे ते. कोणाला यायचं असेल ना तर बिंदास या. फुकाट पैसे विषय काही ना, खालती 5 रुपये द्यायला लागतात. साहिल तर ना सांगा फुकाट डायरेक्ट. ये बघा दिसत तो बघते डोंगराच्या टोकावर शिवलिंग. मित्रांनो जे बघायचं होतं ते बघा.
देव देव.
मित्रांनो, हे बघा, इथे आल्यानंतर खूपच भारी वाटतं. नक्की या तुम्ही पण एकदा इथे. ते बघा मंडळी, इथे बघूया काय खाली. भीती वाटते जायला. ये बाबा, इकडे बघ किती खाली आहे. हे बघा, लई काय ती आवाज आहे ना. हा फोटो निकालना है क्या तेरा? हे बघा, बसले तिथे. भाई, कसं वाटतं इथं? बाय, काही बोलू शकत ना ही वाले.
आकाशाला तो जाऊन भिडलाय र आमचा श्री मलंगगड.
फोटो शूट तरी काय रे कुणाल? फोटो शूट तरी काय आहे? इकडे बघा मित्रांनो, फोटो शूट उरला हवेनच. इकडं वरती कुणाचा व्हिडिओ बघा. हे बघा, कुणा शातात का तुमच्या इकडे? कुठं शातात का कुठं? लगेच लावायला जाऊ आपण. लय हवा डोंगरातील अशी डोका वाटत.
अरे फोटोग्राफर यो वार यो वार
फोटोग्राफर म्हणजे
यो वार.
मंडळी, चाललोय घरी आता. इथं म्हणजे अर्धा तास होतो. एक नंबर वाटलं कला.
आवाज देता दे म्हणा. चला, आवाज देता नाही म्हणा. कोले चला, म्हणजे घरी जायला पण खूप टाइम लागेल. अजून खालती उतरायला 1 तास लागेल.
जतीन जांबूल.
आता तर इथे जामला घातलं, अजून 1 तास तर लागणारच आहे. तर चला जाऊया, सर्वजण पुढे गेलात. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो, कारण की 2% चार्जिंग आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज.